ISSF Junior World Cup 2025 10 meter air rifle shooting score 250.9 and the gold medal goes to हरियाणाचा हिमांशू नावाचा एका साध्या घरातला मुलगा. त्यानं सुरुवात तर कुस्तीपासून केली होती, पण आयुष्याने असा टर्न घेतला की तो नेमबाजीकडे कधी वळाला हे त्याचं त्यालाही कळलं नाही. आणि विशेष म्हणजे हे काहीही प्लॅन नव्हतं. पण ते म्हणतात ना, God's plan is the best plan, अगदी त्याचाच प्रत्यय आता हिमांशूच्या जागतिक स्तराच्या यशातून येतोय. पण कोण आहे हा हिमांशू आणि त्याच्या आयुष्याचा प्रवास कुस्तीपासून शूटिंगकडे कसा वळाला हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा, कारण अशाच क्रीडाविषयक इंटरेस्टिंग स्टोरीज जाणून घेण्यासाठी AGC sports हे आपलं हक्काचं ठिकाण आहे. चला तर मग जाणून घेऊयात हिमांशूचा इन्स्पायरिंग प्रवास. आधी एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगते. आपल्या भारतीय खेळाडूंमधल्या काही जणांचा क्रीडा क्षेत्रातला प्रवास सुरू होण्याचं एक कॉमन कारण आहे, ते म्हणजे वाढत्या वयात त्यांच्यात असलेला चबीनेस. ऐकून गंमत वाटेल, पण हे खरंय. वाढणारं वजन पाहून नात्यातल्या एखाद्या काकाने कमेंट करावी आणि वजन कमी करण्यासाठी याला मैदानावर पाठवा, काहीतरी खेळायला लावा, अशा या काका मामांच्या सजेशनमुळे सहज खेळायला लागलेले आणि आज आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव करणारे ॲथलेटिक्स काही कमी नाही आहेत. नीरज चोप्रासारखी मोठी मोठी नावं या लिस्टचा एक भाग आहे. आणि आपला नवीन स्टार हिमांशूची स्टोरीसुद्धा अगदी अशीच सुरू होते. हरियाणाच्या हिमांशूला कुस्ती सुरू करण्यासाठी मोटिवेट केलं अशाच एका काकांनी, जे त्यांचे फॅमिली फ्रेंड होते. पण त्यांच्या म्हणण्याला इतकं महत्त्व यामुळे, कारण ते काका म्हणजे ग्रीको रोमन ऑलिम्पिकमध्ये हेवी वेट कॅटेगरीतून रेसलिंगसाठी क्वालिफाय होणारे भारताचे पहिले खेळाडू हरदीप सिंग होते. त्यामुळे अर्थात त्यांच्या मताला हार्ट ऑफ the Haryana असलेला जिंद गावात वजन होतं. आणि इथूनच सुरुवात झाली लहानग्या हिमांशूच्या कुस्तीची. सुरुवातीला तो कुस्तीच खेळत होता, पण खेळात फक्त स्किल्सच नाही तर आपल्या स्वभावाचा वेवलेंथचाही विचार करावा लागतो. काही महिन्यातच हिमांशूला समजलं की कुस्ती हा काही त्याच्या स्वभावाला शोभणारा खेळ नाही. हिमांशू सांगतो की मी कुस्ती सोडली कारण मला ती माझ्यासाठी फारच कठीण वाटत होती. माझ्या शरीराचं वजन जास्त होतं आणि लवचिकता कमी होती, त्यामुळे मला फार त्रास व्हायचा. झालं, दुसऱ्या कुठल्या तरी स्पोर्ट्समध्ये आपलं लक ट्राय करायचं असं हिमांशूने ठरवलं. आता परत एवढा मोठा डिसिजन घ्यायचा म्हटल्यावर आईवडिलांनी सुरुवातीला त्याला थोडा विरोध केला, पण नंतर ते तयार झाले आणि त्याचा पुढचा टप्पा होता शूटिंग. हिमांशूच्या घरची आर्थिक स्थिती खरं तर फारशी चांगली नव्हती. त्याचे वडील शेतकरी आहेत आणि शूटिंग म्हणजे शेवटी अत्यंत महागडा खेळ. पण पोराची जिद्द बघून त्यांनीही त्याला शूटिंग शिकायला पाठवलं.
आणि हा निर्णय योग्य होता याचे संकेत सुरुवातीलाच मिळायला लागले, कारण शूटिंग शिकायला त्याने सुरुवात केली तेव्हाच प्रशिक्षकांनी सांगितलं, हिमांशूमध्ये स्थिरता आणि संयम या दोन महत्त्वाच्या क्वालिटीज आहेत आणि हेच शूटिंगमध्ये आवश्यक असलेले गुण आहेत. और क्या चाहिए? मुलाच्या भविष्यासाठी सपोर्ट करणाऱ्या त्याच्या घरच्यांनी प्रॅक्टिससाठी गरजेची असलेली रायफल आणायचं ठरवलं. शूटिंगमध्ये वापरण्यात येणारी ही रायफल खूप महाग असते, जवळजवळ 3 लाख रुपयांची. पण हिमांशूच्या घरच्यांनी एवढे पैसे उधार घेतले का? कारण त्यांना विश्वास होता की हिमांशू काहीतरी करून दाखवेल आणि या पैशांचं नक्कीच सार्थक होईल. आणि आज ते खरं ठरलं. आज त्याने त्याच्या आईवडिलांचा हाच विश्वास खरा ठरवलाय. सध्या दिल्ली इथं सुरू असलेल्या ISSF Junior World Cup 2025मध्ये 10 metre air rifle कॅटेगरीत हिमांशूने भारतासाठी गोल्ड मेडल मिळवून देशभराला अभिमान वाटेल अशी कामगिरी करून दाखवली. वेगवेगळ्या फेडरेशनचे एकूण 200पेक्षा जास्त एकाहून एक ज्युनियर नेमबाज या स्पर्धेत खेळायला आले होते. पण आपल्या हिमांशूने या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर एकदम जबरदस्त कामगिरी केली. खरं तर क्वालिफिकेशन राऊंडमध्येच त्याने 633.7चा स्कोअरने हिमांशूने टॉप केलं होतं. त्यामुळे तो एक कॉन्फिडन्स होताच, पण इतक्या मोठ्या स्पर्धेच्या फायनलला खेळणं ही टफ गोष्ट असते. सुरुवातीला हिमांशू थोडा घाबरला होता, पण नंतर त्यानं मन शांत ठेवलं आणि मग कामली एक शॉट अगदी अचूक मारला आणि आपला फॉर्म कायम ठेवत शेवटी with a score of 250.9 हिमांशूने सुवर्णपदक आपल्या नावावर केलं. स्पर्धेत कितीतरी भारी खेळाडू होते, पण हिमांशूने 10 मीटर एअर रायफलचं गोल्ड मेडल हे आपल्या देशाकडे आणलं आणि आईवडिलांनी पहिल्या रायफलच्या खरेदीसाठी केलेल्या सॅक्रिफाईसचं खऱ्या अर्थी सोनं झालं. हिमांशूचं कुटुंब सुरुवातीपासूनच त्याच्या पाठीशी होतं. गरिबी असून सुद्धा त्यांनी त्याला चांगल्या रायफलसाठी पैसे उभे करून मोठं धाडस केलं होतं. त्यातही बघ हा, एवढे पैसे लावतोय, पुढे त्याला कंटिन्यू करणं नाही जमलं तर रायफल लॉसमध्ये विकावी लागेल असं सांगणारे लोक आजूबाजूला होतेच. पण त्याचे वडील फक्त हेच सांगतात की आम्ही हिमांशूवर विश्वास ठेवला, बस. स्पर्धेबद्दल बोलताना हिमांशू सांगतो, मी माझं लक्ष फक्त एका गोळीवर ठेवत होतो, मन शांत ठेवलं, काही मिस्टेक झाल्या तरी परत नव्याने पुढच्या गोळीवर लक्ष केंद्रित केलं. किती सिम्पल थॉट आहे ना? आणि हेच कदाचित त्याच्या विजयाचं सिक्रेट असेल. आज त्याने मिळवलेल्या यशामुळे त्याच्या गावात आणि घरात आनंदाचं वातावरण आहे. आता हिमांशू पुढच्या अचिव्हमेंटची स्वप्न पाहतोय आणि कसून मेहनती करतोय. आता जबाबदारी वाढली आहे. हिमांशूचं नेक्स्ट गोल हे आहे की त्याला भारताच्या सिनियर संघात खेळायचंय. तो प्रॅक्टिस करतोय, अजून परफेक्ट होतोय, कारण त्याला माहिती आहे की अजून खूप मोठा प्रवास बाकी आहे. तो म्हणतो, की माझं अंतिम स्वप्न भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये खेळणं आणि पदक जिंकणं हेच आहे. त्याची स्वभाव वैशिष्ट्ये आणि शूटिंग स्किल बघता त्याचं हे स्वप्न लवकरच तो पूर्ण करेल अशी आशा वाटते. अशा या हिमांशूची गोष्ट आता अनेक तरुणांसाठी प्रेरणा बनेल, कारण तो कुठल्याही मोठ्या इन्स्टिट्यूटमधून किंवा श्रीमंत घरातून आलेला नाहीये. त्याने कुस्ती सोडली, शूटिंग निवडलं. जे निवडलं त्यात भरपूर कष्ट घेतले आणि यश मिळवलं. कन्फ्युजनमध्ये येऊन जर त्याने हार मानली असती तर आज हे सुवर्णपदक त्याच्या गळ्यात नसतं. या स्टोरीमधून एक गोष्ट तर आपण नक्कीच नोट डाऊन करायला हवी. आपल्या गट फिलिंगवर नेहमी विश्वास ठेवा. आयुष्यात कधी कन्फ्युजिंग क्षण आलेच तरी कामली डिसिजन घ्या आणि ते डिसिजन सार्थ ठरवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. आपल्या उदाहरणांमधून आपल्याला या गोष्टी शिकवणारे हिमांशूसारखे खेळाडू हे आपल्या भारताचा अभिमान आहे. ज्युनियर वर्ल्ड कपमधल्या या यशासाठी हिमांशू आणि इतर विजयी खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन करूया आणि याच पॉझिटिव्ह नोटवर आजच्या या हिमांशूच्या स्टोरीत थांबूया. भेटूया अशाच पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.